विसरवाडी येथे धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनावर विसरवाडी पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. 7,91,000 रुपयाच्या मद्यसाठा जप्त. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा नंदुरबार तसेच विसरवाडी पोलीस यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून दिनांक 7 जानेवारी मंगळवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर मोरकरंजा गावाच्या शिवारात हॉटेल सुरत समोर एक महिंद्रा कंपनीची पिकअप क्रमांक MP 46 G 2294 ही अवैध विदेशी बनावटीची दारू साठा घेऊन गुजरात राज्यात विना परवाना अवैधरित्या गुजरात राज्यात विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना मिळून आली. या वाहनावर पोलिसांनी संयुक्तिक धाड टाकले असता या कारवाईत विदेशी कंपनीचे 3,91,800 रुपये किमतीचे अवैध दारू तसेच 6 लाख रुपये किमतीचे वाहन असे एकूण 7,91,800 रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आला. विसरवाडी पोलीस तसेच स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई करण्यात आली. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात निखिल ठाकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाहन चालक प्रवीण नत्थू पाटील, वय वर्षे 33, राहणार जाडे, पोस्ट शिरसाडे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई 108 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच त्यांना अटक देखील करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अनिल राठोड, निलेश पाडवी, निलेश ठाकरे तसेच स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे राजेंद्र काटके, दादाभाई मसूळ व कर्मचारी यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील हे करीत आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश कर्णे, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.